नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या उत्कृष्ट जातीवंत 5 मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. समोरचे ह्यो जोडा प्युअर टॉप quality ABS सिमेंटच्या दोन्ही कालोडी, दोघीला 10-10 दिवस बाकी. दोन्ही कालोडी दुसऱ्या दुसऱ्या झोपेच्या, 6-6 दात. वासरांची कोटा कंडिशन एक नंबर, एकच नंबर टॉप उत्कृष्ट जातीवंत ABS pure टॉपच्या वाडा वासर दुसऱ्या दुसऱ्या वाताच्या 6-6 दात बच्ची, टॉपची वस्तू एकदम. पहा कलर, पट्टा, पॅच कारोडींचा मागचा एकदम सुंदर. एक एक शिक्केची बच्ची दोन टॉपची. राहू दे उभे. 6-6 दात वासर, वासरांची चेहरा, पट्टी, quality, निर्मळपणा पहा. चेहरा दाखवा. एकदम ब्रीडच्या, एकदम टॉप ब्रीड लाईनच्या. उभे राहू दे, उभे राहू दे. एकच नंबर टॉपच्या वस्तू आहे दोन्ही पण. गोल कासाची, फिट कासाची बच्ची दोन्ही पण. प्युअर ABS लाईनचे प्युअर दोन्ही कारडी. कारडींची चेहरा मागून पेस पा पडा वासर. ब्रेडचे वासरे, फिट कासाची बच्चे दोन्ही 6-7 दुसऱ्या दुसऱ्या वाट्याच्या. एकच नंबर ब्रेडचे ठोकळ वासरे दोन्ही, मोठ्या मापाचे, पुऱ्या बिग साईजचे बच्चे बरं का, लहान क्वालिटीचे नाही, पुऱ्या मापाचे बच्चे. हॅलो दे उभे. शिरा द्वारा एक नंबर टॉपची वस्तू आहे, नाथखोळा आहे एकदम. पाटील डेअरी फार्मवर इकडे एक नंबरचा जोडा येऊ वासर, एकच नंबर टॉपची. हे पाय शेतकरी मित्रांनो, ह्यो जोडा नंबर 2. या दोन्ही काराडी 4-4 दात, दोघीला 10-10 दिवस बाकी. या दोन्ही कार प्युअर टॉप क्वालिटीच्या ब्रीडच्या उत्कृष्ट जातीवंत. पाय वासरांची quality, 4-4च सडे पहिलो कारोडी दोन्ही पण, दोघीला बी 10-10 दिवस बाकी. एकच नंबर पॅचचे बच्चे दोन्ही, एक कलर एक शिक्केचे. पहा वासरांची quality, मोकळ्या कंडिशनची, खाली बी निर्मळ वासरे दोन्ही पण. दोघीला बी 10-10 दिवस बाकी अजून. नाही ते उभे. एकच नंबर टॉपचे वासरे, 5 चेहरे पट्टी वासरांच्या दोन्ही, पुऱ्या मापाची बच्ची दोन्ही, निर्मळपणा आहे वासरांना. खाली मोकळ्या बा वासरे कशी, कोटा कंडिशन. या 2 नंबरचा जोडा, मोठ्याला मापाचे वासरे दोन्ही. खाली बा किती मोकळ्या कंडिशनची वासरे.
2 नंबरचा जोडा. हे पहा शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या झोपीची गाय. याच्या दाताला 7 कोणी अर्धाल्या. मागच्या वेळेला 17-18 लिटर पेल. आता दुसऱ्यांदा मांडीवर 8 दिवसाची कच्ची. बागायची कोटा कंडिशन वरकी नाका धरून. मोकळी गाय, 4 ठिकाण 4 सड. लोक 8 दिवस जायची गायची. मोठी गाय पुऱ्या मापाची. खाली मोकळी कंडिशन पागायची. कलर पट्टा जात पोत एक नंबर. पुऱ्या मापाची गाय. मागच्या आपल्याला 17-18 लिटर पेल. घ्या घ्या ना गोटीत. कंडिशन पागायची कालची कशी. घ्या गोट. हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मर एकच नंबर टॉप ब्रीडच्या ABS Denmark सिमेंटच्या एकच नंबर टॉप ब्रीड लाईनच्या एकूण 5 गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठीचे असल्यास त्यांनी पाटील डेअरी फार्मवर आवश्यक भेट द्या. एकच नंबर टॉप उत्कृष्ट जातीवंत 5 गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. धन्यवाद.